नमस्कार मित्रांनो, साईदेवा प्रॉपर्टी कन्सल्टंटमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही 10 एकरचा हा लँड पार्सल इथे घेऊन आलेलो आहोत. खूप सुंदर अशी जमीन, पूर्ण सपाट जी आहे माळशेज घाट म्हणजे मुरबाड तालुका, त्या मुरबाड तालुक्यातून जे सळगाव मार्केट लागतं त्या सळगाव मार्केटपासून अगदी नजीकच्या अंतरावर मित्रांनो. हा बघा, हा पूर्णपणे जो आपण लँड बघतोय हा याचा शेवटचा पार्ट आहे मित्रांनो. या जे फार्म हाऊस दिसतं त्या फार्म हाऊसमधून इलेक्ट्रिसिटीचं जे पोल आहे तिकडनं जो लागला हा संपूर्ण जो बघतोय आपण सपाट पद्धतीचा हा 10 एकरचा ॲग्रिकल्चर लँड आहे मित्रांनो. खूप सुंदर अशा लोकेशनला आणि मुरबाड जे एक निसर्गरम्य वातावरणामध्ये, त्याचबरोबर खूप जवळच्या नजीकच्या अंतरावर आणि रस्त्यालगत आजूबाजूला हे बघा सर्व फार्म हाऊस देखील आलेले आहेत या ठिकाणी. हे सर्व फार्म हाऊस आहेत मित्रांनो आणि गावापासून अगदी 500 मीटरच्या अंतरावर हा ॲग्रिकल्चरचा लँड आहे. त्यामुळे इथे जर आपण NA project करायच्या किंवा ॲग्रिकल्चर प्रोजेक्टचा विषय असेल, फार्मिंगचा प्रोजेक्टचा विषय असेल किंवा फार्म हाऊसचा विषय असेल तर हा पर्पज एकदम सुंदर पर्पज आहे. हा संपूर्ण टायटल क्लिअर आणि गव्हर्नमेंट सर्वे करून हा पूर्ण टायटल क्लिअरवाला लँड आहे. गव्हर्नमेंट सर्वेसुद्धा झालेला आहे. कुठलाही प्रकारचा यामध्ये लिटिगेशन नाही आहे. याचा रेट कोट केला आहे तो 30 लाख रुपये एकर मित्रांनो. मुरबाडपासून अगदी नजीकच्या अंतरावर आहे हे ठिकाण आणि आजूबाजूचं जे लोकेशन आहे ते खूप सुंदर आहे आणि मुरबाडचं जे बसस्टँड आहे त्या ठिकाणशी याचं अंतर एक 15 किलोमीटरच्या अंतरावर असेल आणि संपूर्ण टेबल, कुठल्याही प्रकारचा यामध्ये खर्च नाही आहे. आपण प्रोजेक्टच्या शोधामध्ये असाल किंवा इन्व्हेस्टमेंटच्या शोधात असाल तर हा मित्रांनो एक चांगला ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. जे सळगाव किन्हवली शहापूर हायवे आहे त्या हायवेपासून पण या प्लॉटचं अंतर 5च किलोमीटर आहे मित्रांनो. तर तो स्टेट हायवे पण टच होतो आणि नॅशनल हायवे देखील, त्या नॅशनल हायवेपासून एक 6-7 किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. तर या ठिकाणी आपण जो पर्पज करणार आहोत तर त्या पर्पजसाठी हा उपयुक्त असा लँड आहे. खूप मोठा असा फ्रंट आहे. जर फ्रंटचा विचार केला तर मित्रांनो हा पुढे रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे. तर इकडनं जो फ्रंटेज लागला 10 एकर असल्यामुळे तो डायरेक्ट या इलेक्ट्रिसिटीचा जो पोल आहे तिथपर्यंत मित्रांनो एक जवळजवळ 300-400 मीटरचा फ्रंट या जागेला आहे मित्रांनो. सुंदर लोकेशनला ही जमीन आहे.
आणि आपण माळशेज घाटाकडे जे ट्रेकिंग पॉईंट आहेत, माळशेज घाट असेल, दाराघाट असेल, अशा ट्रेकिंग पॉईंट इथनं जवळच्या अंतरावर आहेत. हे सर्व उपयुक्त अशा प्रकारे ही जमीन या ठिकाणी अवेलेबल आहे. तर आपण अशा जमिनीच्या शोधात असाल किंवा आपण प्रॉपर्टी संदर्भात काही माहिती बघत असाल तर आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आम्हाला सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक करा आणि आमच्याशी संपर्क करा. हा संपूर्ण 10 एकरचा ॲग्रिकल्चर लँड आम्ही आपल्याला दाखवतोय. या ॲग्रिकल्चर लँडचा फ्रंटेजसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप मोठा फ्रंटेज आहे. टार रोड आहे 18 फुटाचा. तर हा बघा, हा रस्ता आहे. तर या रस्ता हा स्टेट लागला, जो शेवटचं हे इलेक्ट्रिसिटी पोल आहे, ते संपूर्ण फ्रंटेज या जागेला आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.